हा म्हणा, म्हणलं घ्या पैशाला असू दे.
ते वाकडे तिकडे काय जायचं
बर.
मला तू म्हणतो त्या पैशाला तुझं एका रात्री लय लय लांब लावतच बसायचं
असू घे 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 घे.
नाही, खरेदीला पण नाही वाचत नाही.
लय लांब लावत बसायचं नाही.
घ्या बाय एकदा.
नाही, अहो, गाभण घेतलं तर येलोय म्हणून वार बी सगळी चक पडली, एकदम शांत समाधान आहे तात्या.
पण कच्च नाही जाऊ
म्हणूनच घ्यायचं एकदा.
दूध पण पिळतंय वासरू.
दूध पिळणार वीस लिटर दूध पिळणार, काय अडचण नाही.
हो, नाही बावीस लिटर पहिल्या त्यालाच वीस लिटर पिळल्या, कारण बाहेरली गाय.
वीस लिटर धरून
हो नाही असल्यावर काय एका वर चालावं लागेल काय
नेम नेमका काय नेमकं
वर चालून कसं त्याचं हे व्हायचं.
हो आड्याला नाही त्याला वाटत. गाय पण कवळे दाताला शिल्लक आहे गाय.
उघड्याला मी विस्तारा घात
काय ना ते आहे बघितली का मग?
आता जातगोत कोणची गायला गाय बघा ते सगळं.
काय
त्याला म्हटलं घे जा, मी त्याला म्हटलं घे जा,
मी आल्यापासून
शानी सवारती गाय, गाय कसली.
दूध पिळायसाठीच घ्यायचंय म्हणून.
हा हम्म. बोला. नमस्ते.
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 मी आल्यापासून जाऊ.
या.
तुम्हाला काय बघितलंय म्हणताना आम्ही इकडं.
ऐकायला ओढ येलेले बघा की. हम्म. हा हो येलेले नाही, आड्याला नाही द्यायला वाट. हो
वर टाकून घ्या जरा. आपलं यातच पाळायला पाळायला बसायला दूध काढायचं चालू.
होय.
ती काय बी म्हणू दे, ती म्हणणारच आहे, ती बाई आहे त्यो.
दूध देते काय, काय अडचण नाही. हं.
होय, त्यामुळे काय अडचण नाही.
नेमका हिसाब काय नेमका हे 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 हेच झालं.
त्यानं मेलेली गाय अकरा हजाराला विकते ते.
ते काय ते काय सांगा ना.
बरं बोला बोला, काय करायचं म्हणा की. नाही काय पण वर चालावं लागतंय.
हा, नेमकं नेमकं
नाही वर काय बोलू नका बाया.
आड्याला नाही, खरेदीलाच नाही.
नाव
नाही पंच्याऐंशी ला नव्वद ला नाही तात्या, मला त्याला वाट नाही.
वर बोलू नका आता काय बी.
असलं तर तुम्हाला तर देणार की.
काम नाही,
हा. <laughs>
काम नाही.
अरे बाया म्हणला ती पांढरी गाव पडेल.
आणि आता वाटतं त्या गाय कोणचे शांत समाधान गाय बघा की. हा बरी गाभण गाभण परत मला कुणी दिलं असेल का? खाली बिली कसलाही.
नाव कोण ठेवतो? नाव ठेवी
हा सगळी जिथल्या तिथं हाताने केले
आम्ही नाव ठेवलेलं नाही.
पण नाव ठेवायचं वस्तूच नाव होतं.
का गाय.
मी ते नाव कुठे ठेवतो?
हा मग
तुमच्या दराला नाव ठेवतो.
काय
शेतकरी तर काय तात्या देते का तेव्हा? दावणी गेले शेतकरी पण मग पैसे दहा जणांना दाखवून परत अकरा वेळा गाय देतो.
ते झालं.
आणि चांगली गॅरंटीची गाय असली की शेतकरी पण दोन रुपये आल्याशिवाय देत नाही.
वासरू आहे, मापा बिपाला चांगला आहे.
हा चांगला आहे वासरू.
तर बी आता तिला झाला काय काय महिना सगळं झालं.
पण आता काय वार बीर पडले, सगळं झालंय, जाऊन चालूच करायचं काम.
आता पिळायचेच नेऊन चालू, पिळायचेच नेऊन चालू आहे.
बरं दोन तीन येत खाऊन आणखी पैसे कुठे गेलेले नाहीत ना.
हो हो हो. कालवाड तिकडे वर नेलं ना कोणतरी ती वळी
लय लय शांत आहे एकदम.
याला बाहेर.
नाही असल्यावर लगेच एका मिनिटात देणार.
लय खाऊ नका, पाच हजार दहा पंधरा वीस हजार खाऊ नका.
पाच हजार मुद्दल झाली गेलेली काही काय मी करीन येत नाही, तुम्हाला पण माहित आहे.
होय.
माझ माल मुद्दल झाली तर देऊन टाकणार. मी पण बंडा दर लावून घेतो की.
होय, घेता येत. आम्ही बी काय कच्ची मागितलेली नाही.
हिशोब बसला की लगेच एका मिनिटात देणार. हा, लाखाच्या वरनं काय झालं तर आड्याला नाही.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.